जल व्यवस्थापन कृती पंधरवडा कार्यक्रम अंतर्गत पेठ तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी शेतकरी संवाद मेळाव्याचे आयोजन. राज्य सरकारच्या जलसिंचन विभागांतर्गत जल व्यवस्थापन कृती पंधरवाडा दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले असून या अनुषंगाने कार्यकारी अभियंता निलेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पेठ तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी करंजाळी या ठिकाणी शेतकरी संवाद करण्यात आले होते. या मेळाव्यात विभागाचे प्रमुख निरंजन खिल्लारे यांनी लाभधारक शेतकऱ्यांशी संवाद साधत जल व्यवस्थापनाबाबत शेतकऱ्यांच्या विविध शंकांचे निरसन केले. यावेळी महसूल विभाग, पंचायत समिती विभाग, कृषी विभाग अधिकारी व कर्मचारी तसेच शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हवेतल्या गोष्टी सांगाव्यात याच्यात काही तुम्हाला ते कनेक्ट झालं नसतं, काय कशासाठी चाललंय.
प्रतिनिधी सचिन वखारे.
पण तुमच्याच भागातला एक शेतकरी ज्याला तुमच्या आजूबाजूच्या परिस्थितीची जाण आहे, भौगोलिक परिस्थितीची जाण आहे, प्रश्नांची जाण आहे, अशा माणसाला जर आपण आणलं तर तुम्हालाही ते काय म्हणतायत आणि त्याच्या मागचा उद्देश काय हे कळेल. याच उद्देशाने श्री यशवंतराव गावंडे यांची आम्ही निवड केली.
इस्रायल सारखा देश जिथं अडीचशे मिलीमीटर पाऊस पडतो, इस्रायल सारखा देश अडीचशे मिलीमीटर पाऊस पडतो आणि तो आज जगातला शेतीतला अग्रगण्य देश आहे. म्हणजे त्या इस्रायलची शेती ही.